कधी काळी महिलांचं कार्यक्षेत्र हे चूल आणि मूलपुरतंच मर्यादित होतं, पण आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला काम करत आहेत. याचं उत्तम उदाहरण म्हणजे I T I पर्यंत शिक्षण घेतलेल्या फरीद सिकंदर शेख या होय. सोलापुरातील bus depot येथे मेकॅनिक म्हणून फरीद शेख या काम करत आहेत. हातात पाना हातोडा घेऊन हम भी किससे कम नहीं हे सांगत आज महिला देखील एस टी आगारात मेकॅनिकगिरी करत आहेत. फरीद यांचे शिक्षण I T I पर्यंत झाले आहे. जेवढे काम एखादा पुरुष कर्मचारी करतो तेवढेच काम फरीद करतात. नुसती गाडी आणि इंजिनच्या आवाजावरून त्यांना बिघाड काय ते कळतं. एस टीमध्ये तीन महिन्याला प्रत्येक एस टीची पूर्ण देखभाल केली जाते. याला डॉकिंग म्हटले जाते. स्प्रिंग बदलणे, क्लच प्लेट बदलणे, टायर बदलणे, इंजिनमधील काही तांत्रिक बिघाड असेल तर दुरुस्त करण्याचे काम सोलापुरातील एस टी आगारात फरीद शेख करत आहेत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या आगारात महिला देखील लाल परीची दुरुस्ती सहजपणे करताना दिसत आहेत. लाल परीचे टायर बदलण्यापासून ते इंजिनमधील बिघाड शोधून दुरुस्ती करण्याचे काम देखील फरीद करतात. bus दुरुस्तीच्या कामात सर्व सहकारी मला चांगल्या प्रकारे मदत करत असतात. हे सर्व करत असताना घरची जबाबदारीही मी निभावते, यामुळे कुटुंबियांची साथही मला मिळते, असं फरीद सांगतात. महिलांना जर कुटुंबाची आणि घरची साथ असेल तर कोणत्याही क्षेत्रात महिला काम करू शकतात. कोणत्याही क्षेत्रात आपल्याला काम करायचं आहे त्या कामाचे ज्ञान घेऊन ते कार्य केल्यास नक्कीच यशस्वी होईल, असा सल्ला महिला मेकॅनिक फरीद शेख यांनी दिला आहे.